नमस्कार, आज आपण परिमिती व क्षेत्रफळ यातील सराव संच जो आहे शेहेचाळीस अभ्यासणार आहोत. परिमिती म्हणजे आपल्याला माहिती झालेली आहे की बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज असते. क्षेत्रफळ म्हणजे काय, तर त्या आकृतींनी जेवढं क्षेत्र व्यापलेलं आहे त्याला आपण ते क्षेत्रफळ म्हणतो. चौरसाला बाजू असते म्हणून आपण चौरसाचे क्षेत्रफळ बाजू गुणिले बाजू म्हणजेच बाजूचा वर्ग असं त्याचं सूत्र आहे. आयताच्या आयताला जे आहे लांबी असते, त्याचप्रमाणे रुंदी असते, म्हणून आयताचे क्षेत्रफळ जे आहे लांबी गुणिले रुंदी हे सूत्र जे आहे आपण आयताचे क्षेत्रफळ काढण्यासाठी वापरतो. चौरसाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू असं आपण करतो. मग आपण सराव संच शेहेचाळीस अभ्यासू. तर पहिला प्रश्न आहे, एका दिनदर्शिकेच्या पानाची लांबी पंचेचाळीस सेंटीमीटर व रुंदी शे सव्वीस सेंटीमीटर आहे, तर त्या पानाचे क्षेत्रफळ किती? बघा, आपल्याला दिनदर्शिकेच्या पानाची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. आता लांबी आणि रुंदी कशाला दिलेली असते, तर लांबी आणि रुंदी ही आयताला असते. त्यामुळे जे आहे आपण आयताचे क्षेत्रफळ टाकून जे आहे इथे त्या पानाचे दिनदर्शिकेच्या पानाचे क्षेत्रफळ काढणार आहोत. म्हणून दिनदर्शि म्हणून लिहिणार आहोत की दिनदर्शिकेचे पान आयताकृती असते, आयताकृती असते. आता आपल्याला म्हणून आपण दिनदर्शिकेच्या पानाचे क्षेत्रफळ काढणार आहोत, म्हणजेच आयताचे क्षेत्रफळ काढणार आहोत. पानाचे तर या ठिकाणी जे आहे आपल्याला लांबी किती दिलेली आहे, पंचेचाळीस सेंटीमीटर, रुंदी किती दिलेली आहे, सव्वीस सेंटीमीटर. याचं जे उत्तर येते ते एक हजार एकशे सत्तर सेंटीमीटर वर्ग एवढे येते. म्हणून आपण उत्तर लिहिणार आहोत दिनदर्शिकेच्या पानाचे क्षेत्रफळ बरोबर एक हजार एकशे सत्तर सेंटीमीटर वर्ग. प्रश्न दुसरा आहे, एका त्रिकोणाची उंची तीन दशांश सहा सेंटीमीटर व पाया चार दशांश आठ सेंटीमीटर आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? आता आपल्याला आयताचे क्षेत्रफळ माहिती झाले, लांबी गुणिले रुंदी. चौरसाचे क्षेत्रफळ माहिती झाले, बाजूचा वर्ग. तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे? तर एक छेद दोन पाया गुणिला उंची. बघा, कोणताही त्रिकोण जो असतो तो काय असतो, तर एका चौ चौकोनाचा किंवा आयताचा अर्धा भाग असतो. त्यामुळे जे आहे आपलं जे सूत्र तयार झालेलं आहे ते एक छेद दोन पाया गुणिला उंची असते, म्हणजे त्याला पाया असतो. आपण इथे त्रिकोण काढून दाखवूया दाखवते. तर हा जो आहे तो त्रिकोण आहे, याला आपण पाया म्हणतो आणि हा जो रेषाखंड आहे त्याला आपण उंची म्हणतो. म्हणून एक छेद दोन पाया गुणिला उंची असं आपलं सूत्र तयार झालेलं आहे. मग आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र जे आहे लक्षात ठेवा आणि आपण आपल्या किमती ज्या आहे याच्यामध्ये पुट करणार आहोत. तर एक छेद दोन गुणिला पाया दिलेला आहे आपल्याला चार दशांश आठ गुणिला उंची दिलेली आहे तीन दशांश सहा. मग आपण जे आहे इथल्या इथे सोडून घ्यायचं असेल तर इथल्या इथे सोडवा किंवा जे आहे गुणाकार करून सोडवा. तर बे दोन्ही चार आणि बेचूक आठ, म्हणजे आपल्याजवळ किती राहिला दोन दशांश चार गुणिला तीन दशांश सहा. मग आपण गुणाकार करूया, चोवीसचा छत्तीसशी गुणाकार करूया आणि नंतर जे आहे तर दशांश चिन्ह देऊया. तर साधा गुणाकार आपण करून घेऊया, चोवीस गुणिला छत्तीस, तर सहा चौक चोवीस, हातच्याले दोन, सहा दोन्ही बारा, तेरा, चौदा, एकशे चौवेचाळीस आलेलं आहे. मग एका संख्येने गुणलं असल्यामुळे आपण जे शून्य देणार आहोत, एकक संख्येने गुणलं असल्यामुळे आपण एक शून्य देणार आहोत. तीन चौक बारा, बाराशे दोन, हातचाला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, चार, चार आणि दोन सहा, सात आणि एक आठ. आता या ठिकाणी जे आहे दशांश चिन्ह आहे, मग एक दशांश दोन दशांश, मग दोन घराच्या आधी जे आहे आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणून जे आहे आपलं उत्तर येणार आहे आठ दशांश सहा चार सेंटीमीटर वर्ग, सेंटीमीटर वर्ग. म्हणून त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आठ दशांश सहा चार सेंटीमीटर वर्ग असेल. प्रश्न तिसरा आहे, एका आयताकृती भूखंडाची लांबी पंच्याहत्तर दशांश पाच मीटर व रुंदी तीन दशांश पाच मीटर आहे. त्याचा दर एक हजार रुपये चौरस मीटर असल्यास त्या भूखंडाची किंमत किती असं विचारलेलं आहे. बघा, आयताकृती भूखंडाची लांबी दिलेली आहे आणि रुंदी दिलेली आहे, म्हणजेच आपल्याला त्याचं पहिल्यांदा क्षेत्रफळ काढावं लागेल. मग त्याचा जो आहे एक हजार रुपये दराने जे आहे क्षेत्रफळाला गुणून जे आहे आपली आपल्याला पूर्ण रक्कम म्हणजे तो भूखंड जो आहे किती रुपयाला पडेल हे काढावं लागेल. मग आज सगळ्यांना माहिती झालेलं आहे की आयताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे, सांगा पटकन. आयताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी, बरोबर ना? मग आपल्याला लांबी किती दिलेली आहे तर पंच्याहत्तर दशांश पाच मीटर व रुंदी दिलेली आहे तीन दशांश पाच मीटर. मग आपल्याला गुणाकार करायचा आहे, सर्वांनी गुणाकार करायचा आहे, आपण पण करूया. पाच पाच पंचवीस, पंचवीसशे पाच हातच्याले दोन, पाच पाच पंचवीस आणि दोन सत्तावीस, सत्तावीसशे सात हातच्याले दोन, पाच सात पस्तीस, छत्तीस सदोतीस. तर या ठिकाणी जे आहे आपण एका संख्येने गुणलं म्हणून आपण एक शून्य देणार. मग आता इथे शून्य आलेलं आहे, मग काय करणार तर जे आहे शून्य शून्य द्यायचे, शून्य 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 पाच शून्य, शून्य पाच शून्य, शून्य सात शून्य. मग आता आपण दोन संख्येनी जे आहे गुणाकार केलेला आहे म्हणून या ठिकाणी खाली दोन शून्य देणार आहोत. तर तीन तीनने गुणणार आहोत, तीन पाची पंधरा, पंधराशे पाच हातचाला एक, तीन पाची पंधरा आणि एक सोळा, सोळाशे सहा हातचाला एक, तीन सात एकवीस आणि एक बावीस, एक शून्य इथे पाच येईल बघा, सात येईल इथे. या सर्वांची आता आपल्याला बेरीज करायची आहे. तर पाच या ठिकाणी सात, सात आणि पाच बारा, बाराशे दोन हातचाला एक, सात आणि तीन दहा, दहाशे शून्य हातचाला एक, या ठिकाणी तीन आणि दोन. मग आता आपल्या उत्तर पूर्ण झालं का तर नाही. या ठिकाणी जे आहे दोन दशांश चिन्ह जे आहे, दशांश चिन्हानंतर या ठिकाणी एक घर आहे, या ठिकाणी एक घर आहे, म्हणजे एक आणि एक दोन. मग आपण दशांश चिन्ह दोन घरांच्या आधी देणार आहोत, म्हणजे आपल्याजवळ उत्तर जे आलेलं आहे ते दोन हजार तीनशे दोन दशांश सात पाच एवढं आलेलं आहे, म्हणजेच दोन हजार तीन तीनशे दोन दशांश सात सात पाच मीटर वर्ग असं आपण त्याला म्हणणार आहोत. मग आता भूखंडाची किंमत आपल्याला काढायची आहे, त्यासाठी काय करावं लागेल, भूखंडाची किंमत काढण्यासाठी आपल्याला दर दिलेला आहे. दर किती आहे आपल्याजवळ, तर दर दिलेला आहे एक हजार आणि क्षेत्रफळ, भूखंडाचे क्षेत्रफळ आपल्याला माहिती झालेलं आहे. दर दिलेला आहे एक हजार गुणिला भूखंडाचे क्षेत्रफळ बरोबर दोन हजार तीनशे दोन दशांश सात पाच मीटर. तर या ठिकाणी जे आहे आपण गुणाकार करणार आहोत. तर साधा गुणाकार असतो हा बिलकुल. तर आपल्याकडे जी संख्या आलेली आहे या ठिकाणी तीन शून्य आहे म्हणून आपण तीन शून्य समोर देऊन देऊया. तीन शून्य देऊन दिले आणि हा जो आपण दशांश चिन्ह या ठिकाणी दिला होता तो या ठिकाणी चालला जाणार आहे, म्हणजे दोन घर आधी. मग आपल्याजवळ किती उरलेले आहेत, तर आपल्याजवळ दोन तीन शून्य दोन सात पाच शून्य एवढी किंमत आपल्याकडे राहिलेली आहे. म्हणजे त्या भूखंडाची किंमत किती रा होईल, तेवीस लाख दोन हजार सातशे पन्नास रुपये एवढी भूखंडाची किंमत होईल. म्हणून आपण लिहिणार आहोत त्या भूखंडाची किंमत तेवीस लक्ष दोन हजार सातशे पन्नास. समजलं तुम्हाला? आता आपण चौथं उदाहरण सोडू. प्रश्न चौथा आहे, आयताकृती सभागृहाची लांबी बारा मीटर व रुंदी सहा मीटर आहे. या सभागृहामध्ये तीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत, तर संपूर्ण सभागृहात किती फरशा बसतील? या उदाहरणातील चौरसाकृती फरशा पंधरा सेंटीमीटर बाजूच्या घेतल्या तर किती फरशा लागतील? किती मोठं उदाहरण आहे, परंतु काही घाबरायचं नाही, फार सोपं आहे. आयताकृती सभागृहाची जी आहे आपल्याला लांबी दिलेली आहे, त्याचप्रमाणे रुंदी दिलेली आहे, म्हणजेच आपल्याला त्याचे क्षेत्रफळ काढायचं आहे. आणि जे आहे तीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहे. आता आयताकृती सभागृहामध्ये जे आहे आपल्याला तीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहे, म्हणजेच आपल्याला एका फरशीचे क्षेत्रफळ काढावं लागेल. म्हणजेच जे आहे आपल्याला आयताकृती सभागृहात जे आहे आपल्याला फरशा बसवता येतील. आता या तीस सेंटीमीटर किती फरशा लागतील, त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण पण विचारलेलं आहे. जर याच उदाहरणातील चौरसाकृती फरशा पंधरा सेंटीमीटर बाजूच्या घेतल्या तर किती फरशा लागतील असं सुद्धा विचारलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया सोडवण्यासाठी. मग आता सगळ्यांना माहिती झालेले आहे की आयताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे. मग सगळ्यांनी लिहा की आयताकृती सभागृहाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी. तर आपल्याला लांबी किती दिलेली आहे? बारा मीटर आणि रुंदी किती दिलेली आहे? सहा मीटर. इथं एकक समान आहे, मीटर आणि मीटर. इथे जे आहे सेंटीमीटर आलेलं आहे, या ठिकाणी सुद्धा सेंटीमीटर आलेलं आहे. तर आपल्याला एककसुद्धा समान करून घ्यावे लागतील. पहिल्यांदा आपण आयताकृती सभागृहाचे क्षेत्रफळ काढून घेऊया. तर बारा सक बहात्तर, बहात्तर मीटर वर्ग इथे जो आहे तो आयता सभागृहाचे जे आहे ते क्षेत्रफळ आलेलं आहे. मग आता आपल्याला चौ एका चौरसाकृती फर फरशीचे क्षेत्रफळ काढायचे आहे. आता चौरसाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र तुम्हाला माहिती आहे, बाजूचा वर्ग. म्हणून लिहिणार आहोत आपण एका चौरसाकृती फरशीचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, किंवा तुम्ही बाजू गुणिला बाजूसुद्धा करू शकता. तर बाजू किती दिलेली आहे आपल्याला? तीस सेंटीमीटर, तीस सेंटीमीटर. आता बघा तीस सेंटीमीटर आहे, आपल्याला त्याचं मीटरमध्ये रूपांतर करायचं आहे. तर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, तर तीस सेंटीमीटर बरोबर किती करायचं आहे, म्हणजे आपल्याला जो आहे गुणाकार करायचा आहे, तिरपा गुणाकार. तीस छेद शंभर आपल्याकडे मीटरमध्ये येतील, तीस छेद शंभर. मग आपण करूया तीस सेंटीमीटरचे रूपांतर मीटरमध्ये, म्हणून तीस छेद शंभर गुणिला तीस छेद शंभर. आता उत्तर काय येईल याचं? तर या ठिकाणी जे आहे तीस गुणिला तीस आपण केलं तर उत्तर येणार आहे. पहिल्यांदा आपण जे आहे शून्य शून्य कट करून घेऊया. तीन त्रिक नऊ आणि दहा दहा उदाऊ शंभर, नऊ छेद शंभर आलं. म्हणजे जे आहे आपल्याकडे उत्तर येणार आहे शून्य दशांश शून्य नऊ, शून्य दशांश शून्य नऊ एवढं उत्तर आलेलं आहे. मग आपल्याला जे आहे सभा फरशांची संख्या काढायची आहे. आता आपल्याला एका फरशीचे क्षेत्रफळ भेटलेले आहे शून्य दशांश शून्य नऊ. मग आपण फरशांची संख्या काढणार आहोत.
फरशांची संख्या बरोबर सभागृहाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ छेदामध्ये एका फरशीचे क्षेत्रफळ. आता सभागृहाचे क्षेत्रफळ आपल्याजवळ बहात्तर आलेले आहे, बहात्तर मीटर वर्ग, आणि आपण रूपांतर केलेलं आहे की शून्य एका फरशीचे क्षेत्रफळसुद्धा शून्य दशांश शून्य नऊ मीटर एवढं केलेलं आहे. मग आता बघा आपल्याला जे आहे सोडवण्यास कठीण जात आहे, कारण की आपण दशांश चिन्हाचा जो आहे भाग बहात्तरला देणार आहोत, तर फार सोपं आहे. या ठिकाणी दशांशानंतर किती घर आहे, किती अंक आहेत, एक दोन, तर तेवढे आपण जे आहे शून्य वरच्या अंशाला देणार आहोत. आणि या ठिकाणी जे आहे इथलं जे आहे इथे नऊ लिहिणार आहोत, कारण की इथले जे आहे इथे जे आहे आपण शंभरने गुणाकार केला आणि इथे सुद्धा शंभरने गुणाकार केला, म्हणून जे आहे इथे सात हजार दोनशे झालं आणि या ठिकाणचं शून्य दशांश चिन्ह निघून गेलं, म्हणून नऊ आठ बहात्तर, तर या ठिकाणी आठशे उत्तर आलेलं आहे. म्हणून फरशांची संख्या फरशांची संख्या बरोबर आठशे एवढी, म्हणून तीस सेंटीमीटर असलेल्या आठशे फरशा लागतील. ज्याप्रमाणे आपण तीस सेंटीमीटर बाजू असलेल्या एका चौरसाकृती फरशीचे क्षेत्रफळ काढून घेतलेले आहे, त्याचप्रमाणे आपल्याला पंधरा सेंटीमीटर बाजू असलेल्या एका चौरसाकृती फरशीचे क्षेत्रफळ काढायचे आहे. म्हणून जे आहे आपण पंधरा सेंटीमीटरचे रूपांतर आपल्याला मीटरमध्ये करायचे आहे. म्हणून काय होणार आहे तर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर, म्हणून पंधरा छेद शंभर मीटर आपल्याकडे एवढं येईल. मग आपण आपलं सूत्र वापरणार आहोत बाजूचा वर्ग म्हणजेच पंधरा छेद शंभर गुणिला पंधरा छेद शंभर. तर सगळ्यांना पंधराचा जो आहे तो वर्ग माहीत आहे, दोनशे पंचवीस हा पंधराचा वर्ग आहे आणि या ठिकाणी जे आहे चार शून्य एक दोन तीन चार. मग आपल्याला जे आहे ज्याप्रमाणे आपण आता इथे दशांश चिन्ह द्यायचं आहे आपल्याला. मग एक दोन तीन चार शून्य असल्यामुळे आपल्याला चार घरं दशांश चिन्हाच्या नंतर जे आहे चार घरं द्यावं लागेल, म्हणून शून्य दशांश शून्य तीन घरं आपल्या दो तीन घरं आपल्याजवळ आहे, तीन अंक आपल्याजवळ आहेत, एक दोन तीन, म्हणून शून्य आपण देणार आहोत. आपल्याला चार अंक पाहिजे, दोन दोन पाच मीटर एवढं जे आहे एका फर्श चौरसाकृती फरशीचे क्षेत्रफळ होईल जेव्हा पंधरा सेंटीमीटर बाजू असलेली फरशी आपण वापरणार आहोत. तर आता फरशांची संख्या काढायची आहे आपल्याला. ची संख्या बरोबर सभागृहाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ छेदामध्ये एका फरशीचे क्षेत्रफळ. आपल्याकडे सभागृहाचे क्षेत्रफळ बहात्तर सेंट बहात्तर मीटर वर्ग आलेले आहे आणि एक पंधरा सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती फरशीचे क्षेत्रफळ जे आहे शून्य दशांश शून्य दोन दोन पाच मीटर एवढे अडलेले आहे. मग मी तुम्हाला सांगितलेलं आहे की या ठिकाणी आपल्याला चार चार अंक आहेत म्हणून वरती सुद्धा चार शून्य द्यायचे आहेत. बहात्तर एक दोन तीन चार आणि या ठिकाणी दोनशे पंचवीस, कारण की या ठिकाणी जे आहे आपण दहा हजारनी गुणलेलं आहे, या ठिकाणी सुद्धा दहा हजारनी गुणलेलं आहे. मग या ठिकाणी सात लाख वीस हजार छेदामध्ये दोनशे पंचवीस येईल. तर आपण त्याला सोपं रूप देऊया. बहात्तर गुणिला दहा हजार करणार आहोत आणि या ठिकाणी जे आहे आपण नऊचा भाग देणार आहोत. या ठिकाणी नऊ आठी बहात्तर आणि नऊ दोन्ही अठरा, तर चार आणि नऊ पाची पंचेचाळीस, तर पंचवीसचा भाग जाईल. मग पुन्हा परत भाग जाईल पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस चूक शंभर. या ठिकाणी दोन शून्य राहिलेले आहेत, तर याचा गुणाकार करणार आहोत. आता काय राहिलेलं आहे आपल्या जवळ आठ गुणिला चारशे, तर आठ चूक किती होतात बत्तीस आणि दोन शून्य जसेच्या तसे. तर आपल्याला आपण जेव्हा पंधरा सेंटीमीटर पंधरा सेंटीमीटर बाजू असलेली फरशी घेणार आहोत त्यावेळे त्यावेळी आपल्याला जे आहे तीन हजार दोनशे तीन हजार दोनशे फरशा लागतील.
प्रश्न पाचवा आहे, शेजारील आकृतीत दाखवल्याप्रमाणे मापे असलेल्या बागेची परिमिती व क्षेत्रफळ काढा असं सांगितलेलं आहे. परिमिती व क्षेत्रफळ काढायचं आहे. आता आपल्याला परिमितीचं सूत्र माहिती आहे की बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची जी आहे बेरीज. तर या ठिकाणी आपण बघूया या आकृतीला किती बाजू दिलेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. या ठिकाणी जे आहे आपल्याला समान लांबीच्या बारा बाजू दिलेल्या आहे, म्हणून आपण लिहून घेणार आहोत उत्तर, आकृतीला समान लांबीच्या बारा बाजू आहेत. आता प्रत्येक बाजूची लांबी किती दिलेली आहे, तर या ठिकाणी आपलं आपण जर आकृतीमध्ये या आकृतीमध्ये काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला तर ही आकृती जी आहे ती चौरस आकृती आहे. या ठिकाणी जे आहे प्रत्येक बाजूची लांबी याचीसुद्धा तेरा आहे, याचीसुद्धा तेरा आहे, याचीसुद्धा तेरा आहे आणि निश्चितच याचीसुद्धा तेरा आहे, कारण की ही आकृती जी आहे समान लांबीची आहे. म्हणून प्रत्येक बाजूची लांबी जी आहे लांबी मीटर आहे. म्हणून बागेची परिमिती परिमिती बरोबर आता आपल्याकडे बारा बाजू आहेत गुणिला तेरा मीटर आपण करणार आहोत, म्हणजेच आपल्याजवळ उत्तर येणार आहे एकशे छप्पन्न मीटर एवढी जी आहे बागेची परिमिती असेल. आता बागेत बाजूंची लांबी जे तेरा मीटर असणारे पाच चौरस आपल्याला मिळतात, एक, दोन, तीन, चार, पाच. बागेत तेरा मीटर लांबीचे पाच चौरस आहेत, म्हणून बागेचे क्षेत्रफळ आपण काढूया.
आता चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र सांगा, बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू. मग आपल्याकडे चौरस बाजू किती दिलेली आहे, एका चौरसाची बाजू किती दिलेली आहे तर तेरा मीटर दिलेली आहे. मग तेराचा वर्ग किती असतो, तेराचा वर्ग असतो एकशे एकोणसत्तर मीटरचा वर्ग. परंतु हे बागेचे क्षेत्रफळ होणार नाही, एका चौरसाचे क्षेत्रफळ होणार आहे. मग आपल्याकडे बागेचे क्षेत्रफळ किती चौरस आहेत तर पाच चौरस आहेत, म्हणून पाच गुणिला एकशे एकोणसत्तर, तर उत्तर किती येईल, पाच नऊ पंचेचाळीसशे पाच हातचाला हातचाले चार, पाच सकम तीस, तीस आणि चौतीस, चौतीसशे चार, हातचाले तीन, पाच एक पाच, पाच आणि तीन आठ, आठशे पंचेचाळीस मीटर वर्ग एवढं बागेचे क्षेत्रफळ आहे. कारण की या ठिकाणी जे आहे पा समान आकाराचे पाच चौरस आहेत. म्हणून बागेची परिमिती बरोबर परिमिती बरोबर किती आलेली आहे आपली बागेची परिमिती बरोबर एकशे छप्पन्न मीटर. आणि बागेचे क्षेत्रफळ किती आलेले आहेत? I hope तुम्हाला समजलं असेल. जर समजलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.